लोक जमा करावं लागतात आहे. आम्हाला फक्त मुंबई शहरातूनच लोक आम्ही जमा करतो आहे, कारण की मुंबईतली ही निवडणूक आहे. त्यामुळे हा जो फरक आहे, आणि आम्ही अनेकदा सांगितलं की लोकांनी ही निवडणूक अंगावर घेतलेली आहे. नरेंद्र मोदींच्या बद्दलचा प्रचंड राग जनतेच्या मनात आहे, भाजपच्या विरोधात प्रचंड राग आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं, पूर्ण महाराष्ट्रातलं मुंबईसहित जे आज आपल्याला ही निवडणूक दृष्टिक्षेपात येतात, ही निवडणूक महाविकास आघाडी बहुमतानं जिंकते आहे असं चित्र आपण महाराष्ट्रात पाहतो. परवा त्यांनी या ठिकाणी येऊन माणुसकीच्या जखमेवर मीठ चोळायचं पाप केलं. घाटकोपरमध्ये जी घटना झाली, देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांचं राज्यात त्यांचं सरकार आहे, थोडी माणुसकी तर जोपासायला पाहिजे. जे मृत्यू पावले, जे दवाखान्यात भरती आहे त्यांना भेटायला तरी पाहिजे होतं, ते त्यांना भेटले पण नाही. आणि त्याच घाटकोपर भागामध्ये त्यांचा रोड शो चाललेला होता. नुसतं आपल्या मुंबईतच नाही तर तुम्हाला माहितीसाठी सांगतो की ज्या मतदारसंघातून ते खासदार निवडून येतात बनारसमधून, तिथं एक ब्रिज पडला आणि त्या ब्रिजच्या खाली लोक अठरा मिनिमम अठरा एटीन लोक एक्सपायर्ड होते ना, एटीन अठरा लोक त्या ठिकाणी एक्सपायर्ड झाले. ते तिथलं प्रतिनिधित्व करतात होते, साधं त्यांच्या परिवाराला सुद्धा भेटायला गेले नाही. कॉन्ट्रॅक्टर सुद्धा यांचाच माणूस होता, कॉन्ट्रॅक्टर यांचा ठेके हे द्यायचे, कमिशनवर या सगळ्या गोष्टी करायच्या, अशा पद्धतीचं चित्र त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आज नरेंद्र मोदीच्या बद्दलची जी काही भूमिका आहे, त्या दिवशी नाशिकमध्ये त्यांची सभा झाली, नाशिकच्या सभेमध्ये सुद्धा आपण पाहिलं की कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांच्याबद्दलचं साधं बोलायला सुद्धा आता ते तयार नाही, कारण की शेतकऱ्यांच्या बद्दलच्या भावना ते व्यक्त करत नाही. आणि आपल्या राज्यातले मॅच फिक्सिंग नेता प्रफुल्ल पटेल हे जाऊन तिथं बनारसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप नरेंद्र मोदींना घालतात. हा एक प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा अपमान, कारण की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, नरेंद्र मोदी हे रयतेचे राजे नाहीत. त्यांनी या देशाच्या जनतेला फसवलेलं आहे, अन्नदात्याला फसवलेलं आहे. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप घालून प्रफुल्ल पटेलनी महाराष्ट्रातल्याच नव्हे तर जगातल्या शिवभक्तांचा अवमान करण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. हे चुकीनं आता पुढच्या काळात होता कामा नये, याची खबरदारी त्यांनी घेतली पाहिजे. आणि त्यांनी महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या जनतेची माफी मागितली पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
बारामतीच्या निवडणुका होतात आणि त्यानंतर मग तुम्ही उद्धव उद्धव म्हटलं की अजित पवार हे कुठे दिसत नाही. सवाल त्यांच्या बद्दल अशी माहिती की ते आजारी असल्याचं कारण समोर येतं.
ते आजारी पडतात आणि त्याच रात्री त्यांचं काम असलं नाही, ते आजारी राहतात, अनेकदा आजारी पडतात आणि मग दिल्लीला जायचं असते रात्रीतून, तर ते दिल्लीलाही जाऊन येतात, त्यांची तब्येत त्यावेळेस चांगली होते.
आजारी आहे की नाराजी आहे?
नेमकं काय कारण आहे? कारण की आम्ही सांगितलं की जे महायुतीचं असंवैधानिक सरकार जे महाराष्ट्रात झालेलं आहे, असंवैधानिक सरकार कसं आहे ते आता वेळ सांगेल आणि आता तीस जूनच्या पर्यंत त्याचे निकाल पण काही येतात आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये ते प्रकरण आहे. आम्ही जे सांगत होतो की सरकार असंवैधानिक आहे, त्याच्यावरही शिक्कामोर्तब होईल असा आमचा विश्वास आहे. तर हे असंवैधानिक सरकार जे महाराष्ट्रातलं आहे, हे कोणी सतरा हजार कोटीच्या भ्रष्टाचारामध्ये सरकारमध्ये गेले, काही लोकांच्या मागे ईडी लागलेलं होतं, तसे लोकसुद्धा मुख्यमंत्री सहित अनेक लोक त्यावेळेस भाजपमध्ये गेले. त्यामुळे ज्या पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग करून केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या सरकारने महाराष्ट्रामध्ये हे तुकडा गँग निर्माण केली, त्या तुकड्याचा परिणाम तुम्हाला आता पाहायला मिळते आहे. काही लोक आतापासून गायब व्हायला लागले, चार जूनच्या नंतर पुष्कळ सारे गायब होतील आणि त्यांचे फोन पण आता आम्हाला यायला सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा सरकार जाते आहे असं वाटायला लागलं तर दिल्लीतलं I T ऑफिसला आग लागली, गृह मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये आग लागते आहे, हा
भाजपच्या भाजपच्या ऑफिसला लागला.
भाजपच्या ऑफिसला आग लागते, म्हणजे काय चाललं काय? म्हणजे काय पुरावे नष्ट करायसाठी चाललेलं आहे, आग लागतात काय काय? म्हणजे I T ऑफिसला आग लागत असेल, गृह मंत्रालयाला आग लागत असेल, भाजपच्या ऑफिसला आग, आग लागत असेल, तर काही ना काही आगेच्या मागे सुद्धा काही लपलेलं आहे, हे या ठिकाणी निश्चितपणे नमूद मी केलं पाहिजे.
देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे, विश्व भुजबळ यांनी आरोप केले होते ते खोटे नव्हते, मात्र तेरा चौदा वर्षानंतर चौकशी केल्यानंतर अजित पवारांवर कोण नाही त्या अधिकाऱ्यांनी दिले.
ते कोणालाही क्लीन चिट, कारण नरेंद्र मोदींनाही तो अधिकार आहे, अजित त्या अमित शहांना पण अधिकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांना आहे. कोर्टात कुठलाही काही प्रकरण चालू द्यायची गरज नाही, क्लीन चिट हेच देऊ शकतात. अशा पद्धतीचं हे वागतात आहे. खोटं बोला आणि रेटून बोला ही जी भाषा आहे, म्हणजे झुटो का सरदार नरेंद्र मोदी आहे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जाहीरपणे सांगतात, त्यांचे हे सदस्य आहेत.
देवेंद्र फडणवीस, त्या झुटोच्या सरदारचे गँग आहे त्याच्यातले अजून एक त्याच्यातले सदस्य आहे. ते खोटं म्हणजे एकाकडे चक्की पिसिंग सांगायचं आणि एकीकडे आता क्लीन चिट झालेलं आहे हे सांगायला हे मागं पडत नाही. पण उद्या अजून पुन्हा सरकार बदललं की पुन्हा ते त्यांच्यावर आरोप लागेल हे आपण नाकारता येत नाही.
अनिल देशमुख यांनी दावा केला आहे की सुनील तटकरे जयंत पाटील आणि शरद पवारांना भेटलेल्या ठिकाणी दुसऱ्या त्या ठिकाणी तटकरे येऊन भेट घेतली.
बघा आता राष्ट्रवादी पार्टीमध्ये नेमकं काय चाललेलं आहे त्याच्यावर मी आत्ता भाष्य करणं काही बरोबर नाही.
मला पाचव्या टप्प्यातलं आता इलेक्शन होणार आहे. मागच्या चार पूर्वीच्या चार टप्प्यातलं इलेक्शन झालं होतं मुंबईमध्ये. त्यावेळेला आपण पाहतो केंद्रातले जे भाजपचे मंत्री होते ते वारंवार महाराष्ट्रात येत होते. आपले दोन प्रमुख नेते म्हणजे मोदी असतील, अमित शहा असतील, यांचा प्रवास सुद्धा महाराष्ट्रात होतो. आता महाराष्ट्रामध्ये मात्र स्थिती अशी असताना शिंदे, शरद पवार आणि राज ठाकरे असे एकत्र आले तर मुंबईत केंद्रीय मंत्र्यांना महाराष्ट्रात यावं लागतं.
त्या यांच्यावर त्यांचा भरोसा राहिलेला नाही हे त्याच्यातून निदर्शनास येतं. हे इतके मजबूत लोक होते असं आपल्याला वाटत होतं, पण नरेंद्र मोदी आणि अमित शहाला वाटत होतं की फार कमजोर लोक आहेत, त्यांच्या आधारावर हे जगतात आहेत हे सिद्ध केलं त्यांनी. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये गेल्या वेळेसपेक्षा दोन हजार एकोणीस पेक्षा जास्त सभा आता नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात घेतलेल्या आहेत. त्यामुळे जनतेला त्रास झालेलाच, आत्ताच पवन खरे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यात जनतेला त्रास होऊ द्या, त्यांनी स्वतःसाठी एक वेगळा नियम बनवलेला आहे, त्याची माहिती तुम्हाला दिली पाहिजे, मीडियाला पण गेली पाहिजे की राष्ट्रपतींना समजा दौरा असेल तर महामहिम राष्ट्रपतीसाठी दहा किलोमीटरचा हेराफेरी जी असते त्याला तेवढ्या याच्यामध्ये कोणालाही प्रवास करता येत नाही, मग हेलिकॉप्टर असेल काय असेल वाहतूक असेल. पण नरेंद्र मोदींनी स्वतःसाठी असा कायदा तयार केला की शंभर किलोमीटर हेराफेरी, तिथं ना हेलिकॉप्टर उडू शकेल ना विमान उडू शकेल, मेट्रो चालू शकत नाही, लोकांना तिथल्या तिथं राहावं लागतं. त्याचा अनुभव परवा आता मुंबईकरांना झालेला आहे. असं काय आहे की इतक्या साऱ्या लोकांना त्यांना तिथल्या तिथंच उभं राहायचं, त्यांचं कोण मेलं वाचलं त्याचा काही संबंध नाही. नरेंद्र मोदींनी आपल्यासाठी एवढी सुरक्षेचे कायदे काय बनवले आणि त्यांचे दौरे होतात त्यावेळेस किती त्रास होतो ते परवाच्या त्यांच्या रोड शो मध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. लोक कसे त्यांना शिवा घालत होते, त्यांचे पोस्टर कसे फाडत होते. ठीक आहे, टीव्हीने दाखवलं नाही तो भाग ठीक आहे, पण व्हिडिओ त्याचे व्हायरल झालेले आहेत. तर ही जे काही लोकांचा राग आहे, तर जेवढे नरेंद्र मोदींनी दौरे महाराष्ट्रात केलेले आहेत किंवा अमित शहानी केलेले आहेत ते महाविकास आघाडीच्या फायद्याचेच झालेले आहेत. जो काही राग होता त्या रागाला पुन्हा मसाला लावण्याचं काम, त्याला अजून चांगलं म्हणजे मजबूत करण्याचं काम नरेंद्र मोदी, अमित शहानी केलेलं आहे. आणि तो राग परवा नाशिकच्या पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनामध्ये आपण पाहिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीच्या काळामध्ये दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण राज्यातलं सरकार एक शब्द सुद्धा शेतकऱ्यांच्या बद्दल बोलायला तयार नाही. ही परिस्थिती आहे. नरेंद्र मोदी तर बोलतच नाही, त्यांचा शेतकऱ्याशी काही संबंध नाही.
नाना यांनी.